एक चांगली पर्वणी देऊ केली, ते आदरणीय विजयजी चिपळूणकर दादा यांचे विशेष मी जे आभार सध्या मानणार आहेत माझ्या व्यतिरिक्त दुसरे, परंतु खरोखरच जो पाहुणचार जे ज्याला आदरातिथ्य म्हणतो आपण, तर म्हणजे मनाला मोहून घेणार आणि सगळ्यांना हवं हवंसं वाटणार आणि शिवाय जीव इतक्या आपुलकीनं ते सर्व काही सर्व मंडळींचं म्हणजे केवळ फक्त दादांचं नव्हे तर पूर्ण कुटुंबानं जे काही आपलं आदरातिथ्य केलेलं आहे म्हणजे सर्वजण भारावून गेलेलं आहे. सर्वांच्या वतीनं मी इथे माझे दोन शब्द व्यक्त करतो. त्यांनी दिलेलं सुरुवातीलाच आल्यानंतर दिलेली ती आपल्याला छान अशी सुबक अशी हस्त म्हणजे कलाकृती कलाकृतीच म्हणूया आपण.
चित्रकाव्य.
हा नाही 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 जे भेटवस्तू दिली, हा तर म्हणजे हस्तकलेचा एक उत्तम नमुना आपल्या एक स्मरणात राहील.
चित्रकाव्य.
बरं, ते टिकाऊ आहे अतिशय सुंदर पद्धतीचं. आणि त्यानंतर मग चित्रांच्या दृष्टिकोनातून जी काही कवितेची म्हणजे त्यांच्या ज्या काही वेगवेगळ्या कविता होत्या, विशेष करून निसर्गाच्या घटकांवर आधारित वेगवेगळ्या प्रतिकांनी प्रतिमांनी रंगलेल्या ज्या काही कविता होत्या आणि त्या चित्रमय दर्शी वर्णन खरोखरच म्हणजे ते चित्र दाखवण्याच्या ऐवजी चित्रमय वर्णनच त्याचं आपल्या डोळ्यासमोर येत होतं आणि तितक्याच सुंदर पद्धतीनं अतिशय आकर्षक पद्धतीनं मनमोहक असं त्याची घडवण घडवणी केलेली आहे घडवण केलेली आहे घडवणूक केलेली आहे. आणि ते आपल्याला त्यांनी प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं भेट दिली. नुसती भेट दिली नाही, त्याचं सादरीकरण सगळ्यांच्या समोर करायला सांगितलं. म्हणजे ह्या अनोखा एक वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम, स्तुत्य उपक्रम आपण म्हणूयात, तर तो आम्हाला एक त्यांच्याकडून शिकायला मिळाला. आम्हाला पुढे जाताना ही एक म्हणजे प्रेरणा मिळेल आपल्याला, ते मार्गदर्शन मिळालेलंच आहे. तर त्यासाठी पण त्यांचं विशेषतः आम्ही कौतुक तर करणार नाही, कौतुक मी त्याला म्हणू शकत नाहीये, पण एक आपण त्याला म्हणजे वाखाणण्याजोगं ते निश्चितच आहे. तर त्यासाठी पण त्यांचे विशेष आम्ही म्हणजे धन्यवाद देऊ करतो सर्वांच्या वतीनं. आणि दुसरी आणखीन गोष्ट म्हणजे जे काही आदरातिथ्य म्हणजे आल्यापासून जे पाहतो आपण, ज्या पद्धतीचं सर्व आपल्याला भोजनापासून सर्व काही देऊ केलं, म्हणजे इतक्या त्या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचा त्याच्यामध्ये विचार होता. हा विचार खरोखर आपल्याला विचार करणारा आहे, कारण कुठल्याही प्रकारचं नियोजन काटेकोर पद्धतीनं आणि अतिशय सूक्ष्म पद्धतीनं कसं केलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीतून कोणाला काही दुखावणार तर नाही ना, कोणाला काहीतरी वेगळं वाटणार नाही ना, चांगलंच वाटेल ना, या भावनेनं अंतःकरणातून पूर्वनियोजित अशी ती तयारी आहे. तो गुण आपण नक्कीच घ्यावा सगळ्यांनी असं मला वाटतं दादांकडून, पूर्ण फॅमिलीकडूनही. आणि त्यांनी जे काही आपल्याला जिव्हाळा प्रेम देऊ केला त्याबाबत मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना आभार नव्हे, मी ऋणनिर्देश करू इच्छितो. हे ऋणानुबंध अशाच प्रकारचे वृद्धिंगत हो अशा प्रकारची अभिलाषाही व्यक्त करतो. धन्यवाद.